नमस्कार माझं नाव संजय सातोसकर मांद्रे जुने स्वड्या राहतात घरमधे आणि मला एकतीस पस्तीस वर्सांनी टेलरींग करता म्हणजे एम्ब्रॉयडरी करीन वोकलेची सगळी शिवणॉर्डरी म्हणजे हळूहळू कापडा सुरवात केली शिवप शिवता बॅगां शिवता आणि हळूहळू माझे असे तकले की तीन वर्षा पहिली गणपतीसाठी काहीतरी म्हणून फेटे तयार केले गणपती आता लोकांक कसा नवीन काहीतरी तयार असताना ते फेटे तयार केले गो असे आणि ते फेटे पहिल्या वर्सा इतके बरे गेल्या वर्षाच्यान बरे झाले आणि आम्ही गेल्या वर्षात खूप कपयले सत्तर अंशी पीस तरी कपैले आणि हे फेटे कसे असा ही गो ही लॉकेट असा ती माझं चेडू करता ही तुरी असा मेन ती आम्ही करताय आणि माझं जीव असे करतो आणि त्याचे गणपती ऑलरेडी फेटो असतात मुकूट असता पण फेटो बांधून लोक आणखी मस्त ॲट्रेक्टिव्ह दिसत आणि लोकांना नवीन काहीतरी जात असं ह्यो फेटो तयार केलो आणि त्या बरं रिस्पॉन्स लोकांचं लोकांचा जसे हा फेटो असा तो स्मॉल साईज हेची रेट असा चारशे रुपया ह्यो असा मिडीयम हेची असा पाचशे रुपया अशे दोन तर असतात दोन रेट आता हे फेट्यां आमच्या इको डिमांड असा काय तर सुद्दां महाराष्ट्रातल्या पासून लोकांची ऑर्डरी असा शिरोड्या बांदा सावंतवाडी दोडामार्ग त्या सायडीच्यान हे सायड म्हापसा बिचोले असनोड्या त्या साईडिर लोकांनी ऑर्डरी आसा इतके फेमस जाल्ले असतात ते फेटे पाटये खातीर चवथीक आम्ही अशी तोरणां केलेली आसा स्पेशल मातये केल्यात ह्या वर्सा ना फेटे झाले फेटे फेटेल दा तुकच तकले तसं विचार काहीतरी आणि काहीतरी करणपतीसाठी म्हणून ती मागे जिथले आम्ही तर शेले करपाचे केले असे शेले हे टू एथ... पीस केल्यात आणि असे सिंगल केले थोड्यांची प्रभाळ असता ते शेलो असं घालू मेळानं नू म्हणून त्यांना टू पीस तसले शेले केल्यात शेले झाले आणि थोड्यांक प्रभाव असता आणि त्यांना मग शेले घालू मेळान फाटल्यान म्हणून ते आम्ही टू पीस केले ते असे घालपाचे म्हणजे असे स्टीच करपाचे फाटल्यान दसोवपाचे हो असे आणि कोणी धोतीर बी न्हेसयता ताका अशे फुडे लावपाक गणपती गणपतीच्या फुडे लावपाचे ते लाव लाव आणि हे ते हे कमर पट्ट थोडे दावे सायडीन लायतात थोडे उजवे सायडीन कोण मदी दवरतात तिका आमकां कळना न्हू ते कशे खंय लायतले ते ते खातीर आमी तेका एडजस्टमेंट केल्लो आसा पिनला तुका जावो थंय असो दवरपाचो डावे सडीक जाओ दावे सडीक उजे सईडी जाऊ जर उजे साईड तसं दोरपासून हमर पडतात टेलरिंगचं काम असं आता काम तुम्हाला आता कोण करीना कोणाला परवडाय ना आणि आता सगळं ऑनलाइन झाला रेडीमेड झाला त्या टेलरांना कोणी गिराए आहे तरी पण आता ही टेलर ते ती हळू ते हे सोपत गेल्या लुप्त जात गेल्या ती मातशी पुढे काडपाची त्या खात्री गव्हर्नमेंटाने काहीतरी त्यांना मदत करून दे आता खलाकारां कसली अशी काहीतरी अवजारां दिसत टेलरांक किंवा कोणी काय दिलं आम्ही ना न मंत्र्यांनी ना आमदारांना कोणी गवरमेंटान काय असं दिलं किंवा आयकत त्या खाती गवरमेंटान म काहीतरी त्यांना हेल्प मशिनां आसा ती मशिनांना पंचवीस तीस हजार तेका त्या कोणाक तशी ना न्हू घेतलो जाल्यार म्हणून ती गरमेंटान काहीतरी त्यांना स्कीम हाडून एक सत्तर टक्के सबसिडी आनी त्या करून जर दिता दिल्या ते कोणाक तितके प्रोत्साहन येता न्हू काम करपाक बी सगळ्याकच काय ताकद नसता तशी घेऊन आता माझा बसून तो हप्त्यांचेर आसा बँकेच्या हप्त्याचेर तर फारीक जाता आसा कितको टायम वयता तेका लागून कोण फुडें सारना आनी अशें गांवांतल्या कलाकारांचेर कोण लक्षच दिना जास्त हे फेटे आता कोणाकडे जय असले जे मांद्रे मधला माझा दत्त साहि शॉप असा आमचा त्या शॉपार उपलब्ध असा तसेच सातोस्कर वाड्यात स्केच बुक म्हणा जिल्ह्याचे माझे आर्ट गॅलरी आम्ही त्या आर्ट गॅलरीत मिळू शकतात कोणाकडे आणि थंय अशी पेंटिंग केली असा आर्टिस्ट आणि ते माझं चेडो तर साईल सातस्कर त्याचे ते आर्ट गॅलरी तुम्हाला तर पेंटिंग पसून असा मारुती राम शिवाजी बोडगेश्वर असे तर पेंटिंग केली असतात समजा कोणाक ती पेंटिंग बी आणि त्यांना जाय तसली स्केच करूनही तो पेंटींग आणि ही माझ्या आंगातली कला असा ती आता माझं झील पुढे ते खूप बरं दिसतं आणि तो जाला, बी एस सी केला त्यांनी तरी पण हे कलेत असा तो अशी काहीतरी करता आता मला आताच्या सांगपाचा असा काय तर शिका तुम्ही सर्विसेच्या फाटल्या धावच्यापेक्षा पेक्षा अशी काहीतरी कसली कला हांगा हंगाल ती कला पुढे काढपाची जसं माझं आता झील माझ्या फाटसून कशी चलयता तशी आणि ते कले लचप ना कसली कला असं ती ika lajang rehna ti kala asta